भारतीय इतिहासातील एक उपेक्षित पर्व म्हणजे हैदराबाद मुक्तीसंग्राम. आज केवळ औपचारिकता म्हणून साजरा करण्यात येत असलेल्या हैदराबाद मुक्तीसंग्रामामागे एक धगधगता इतिहास आहे, याचेही विस्मरण होत आहे. सुप्रसिद्ध कवी शब्दर हशमी म्हणतात, हमसे पूछे कोई कि बच्चों आज़ादी क्या होती है, हमसे पूछे कोई कि बच्चों आज़ादी क्या होती है, कह देंगे हम उस दिन सारे देश को छुट्टी होती है, कह देंगे हम उस दिन सारे देश को छुट्टी होती है. म्हणजे एका सुट्टीपेक्षा आपल्या स्वातंत्र्याचे महत्त्व नवीन पिढीला फारसे राहिले नाही. आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी काय त्याग केला याची जाणीव दुर्दैवानं आजच्या पिढीला राहिली नाही. शब्दर हशमी यांनी व्यक्त केलेली खंत दूर व्हावी, नवीन पिढीला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची, शौर्याची, त्यागाची ओळख व्हावी यासाठीच सादर करीत आहोत हैदराबाद मुक्तीसंग्रामातील काही धगधगत्या घटनांचा आढावा घेणारा माहितीपट, हैदराबाद मुक्तीसंग्रामातील जालियानवाला बाग, गोरटा व मुथळमचे हत्याकांड. हैदराबाद मुक्तीसंग्राम हा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचीच प्रतिकृती. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात जी आंदोलनं झाली त्याच प्रकारची आंदोलनं हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये झाली. हिंदू महासभा, आर्य समाज, हैदराबाद स्टेट काँग्रेस यांच्या वतीनं निशस्त्र प्रतिकाराचे सत्याग्रह झाले. विद्यार्थ्यांनी वंदे मातरम आंदोलन केले. swami ramanand teerth यांच्या नेतृत्वाखाली संस्थानातील जनतेने अभूतपूर्व लढा दिला. ग्रामीण भागात व सरहद्दीवर अनेक सशस्त्र दले स्थापन झाली. हैदराबाद मुक्तीसंग्रामातील अनन्वित अत्याचाराचे सत्र तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीसला गुंजोटी येथील आर्य समाजाच्या कार्यकर्ते वेदप्रकाश यांच्यापासून सुरू झाले. या दिवशी वेदप्रकाश यांची इत्तेहादुल मुसलमीनच्या गुंडांनी हत्या घडवून आणली. पुढे मात्र एकापेक्षा एक भयानक अशा अत्याचाराचे प्रसंग जे आहे या हैदराबाद संस्थानामध्ये घडल्याचं दिसून येतं. गोरटा या ठिकाणी मात्र रझाकारांनी अन्याय अत्याचाराच्या सर्व परिसीमा गाठणारे हत्याकांड घडवून आणले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांच्या कौर्याची परिसीमा गाठणारे हत्याकांड म्हणून जालियनवाला बाग हत्याकांड प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीचे अमानुष हत्याकांड गोरटा या गावात घडले. मात्र हैदराबाद संस्थानातील गोरटा हत्याकांड पूर्णपणे दुर्लक्षित राहिले आहे. गोरटा हे गाव कर्नाटकमधील बिदर जिल्ह्यात बसवकल्याणपासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. निजाम राजवटीत हे गाव खुर्शीद जहा पायग्याचा भाग होता. या परिसरात रझाकारांचा प्रभाव फार मोठ्या प्रमाणात होता. परिसरातील अनेक गावे रझाकारांचे बालेकिल्ले होते.
गोरटा हे गाव साधारणपणे चारशे घरांचे दोन हजार लोकवस्तीचे गाव. या गावात अनेक मंदिरं आहेत. गोरखनाथ मंदिर, लक्ष्मी मंदिर हे येथील ग्रामदैवत. गोरटा गावात घडलेल्या घटनेची सुरुवात मात्र येथून दोन किलोमीटर असलेल्या होनाळी या गावात झाली. होनाळी या ठिकाणी घडलेल्या घटनेचे पडसाद गोरटा व मुचळम येथील घटनामध्ये पडल्याचं दिसून येतं. भाऊराव पाटलांनी जे क्रांतिकार्य केलं त्या क्रांतिकार्यामध्ये त्यांना ज्यांची फार मोठ्या प्रमाणात साथ व्हायची ते म्हणजे अट्टरग्याचं किसान दल. अट्टरगा या ठिकाणी स्थापन झालेल्या किसान दलाचे एक प्रमुख कार्यकर्ते यशवंतराव सायगावकर हे होते आणि यशवंतराव सायगावकर भाऊराव पाटील यांच्यामध्ये अत्यंत घनिष्ठ अशी मैत्री होती. अनेक बिकट प्रसंगामध्ये यांनी एकमेकांना धावून जाऊन साथ दिलेली आहे. आपण भाऊराव पाटील आणि त्यांच्या क्रांतिकार्याविषयी यशवंतराव सायगावकर सरांकडनं काही माहिती घेणार आहोत. आपण आम्हाला भाऊराव पाटील यांच्याबद्दल माहिती द्यावी.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसची घटना आहे. भाऊराव पाटलांनी, भाऊराव पाटील एक देशभक्त होते, त्याने आपल्या घरावर राष्ट्रीय तिरंगा झेंडा लावला. त्याची चर्चा संपूर्ण ह्या खेड्यापाड्यातून झाली. झाल्यानंतर गोरट्याच्या इसामुद्दीनला, गोरोडीच्या फत्र्याला आणि बेलूरच्या फत्र्याला ही बातमी कळली. त्याने असं ठरवलं की बाबा अगर वो कौन ऐसा बहादुर है जो अपने घर पर तिरंगा झंडा आसफिया झंडा लगाने के बजाय वो तिरंगा झंडा लगाता है, उसको देख लेंगे म्हटले त्यांनी. मग त्यांनी योजना तयार केली. काय केली माहीत आहे का? भाऊराव पाटलांना ह्या वाड्यामध्ये आतमध्ये घालून जाळून टाकावं किंवा त्यांचा खून करावा. त्या इराद्यानं इसामुद्दीन, बेलूरचा फत्र्या आणि घोरडीचा फत्र्या आणि काही रझाकार येऊन ह्या घरावर हल्ला केले, या घराला आग लावली. त्यानंतर भाऊराव पाटलांनी असं ठरवलं, आता काय करायचं आपण. मग सगळ्या खेड्यापाड्याला कळलं, सगळे खेड्यापाड्यातले लोक इथं जमले. रात्रभर बैठक झाली इथं. रात्रभर बैठक झाल्यानंतर साडेतीन ते साडेतीन वाजल्याच्या सुमारास गोपाळदेव शास्त्रींना असा सल्ला दिला सगळ्याला की तुम्ही एवढे चार दोन माणसं मिळून, पाच पंचवीस माणसं मिळून गोरट्यावर हल्ला करू शकत नाही, तेवढी तुमची शक्ती नाही. इसामुद्दीनची शक्ती फार मोठी आहे. मग काय करायचं? गुप्तरीतीने इसामुद्दीनचा काटा काढतो येतं का बघायचं. मग भाऊराव पाटील बैठकीमध्ये उठून म्हणाले असं, मी त्याला समर्थ आहे, माझे साथीदार मला साथ द्यायला तयार आहेत, मी त्याची योजना तयार करतो आणि त्या इसामुद्दीनचा मी खात्मा केल्याशिवाय राहत नाही. शपथ खाऊन त्यांनी याच वाड्याच्या समोर इथं आम्हाला सगळ्याला रात्री तीन ते साडेतीन वाजल्याच्या सुमारास सांगितलं. मग नंतर असं ठरलं, या आपण आता या ठिकाणी राहायचं नाही, सगळ्यांनी निघून जायचं आणि भाऊराव पाटील हे मरू नयेत, जिवंत राहावेत अशी सगळ्यांची अपेक्षा आणि इच्छा होती. मग भाऊराव पाटलांनी काय केलं, बोरोच्या रामराव पाटलाला बोलवलं, बेलूरच्या सिद्धराम पाटलाला बोलवलं, गोरट्याच्या विठ्ठलरावला बोलवलं, अशा काही लोकांना बोलवून, आणि अनंत जोशी नावाचा माणूस बेलूरचा होता, तो फार वेगळा, कधी फकीर व्हायचा, कधी गोसाई व्हायचा, कधी काय व्हायचा आणि गुप्तरीतीनं पते काढायचा. त्यालाही बोलून घेतले आणि मग योजना तयार केली. इसामुद्दीनला अमुक अमुक दिवशी मारता येतं का, शक्य आहे का? मग गोरट्याच्या लोकांना होळीच्या सणाचे काही दिवस सण साजरा करायला काही वस्तू आणायच्या होत्या. गावातले चाळीस ते बेचाळीस बैलगाड्या माल भरून इसामुद्दीनला काही रक्कम देऊन, बिदागी म्हणतात त्याला, देऊन त्याच्याबरोबर गेले आणि त्यांना म्हणले, इसामुद्दीन तुम हमारे गाँव के बड़े आदमी हैं, हमारी रक्षा करो, हमारे हिंदुओं का त्या कामाचा सण आलेला आहे होळीसारखा, घरात आमच्या तेल नाही, मीठ नाही, काहीच नाही. बेचाळीस बैलगाड्यामध्ये माल भरून ते गेले कुठं, बसव कल्याणला. परतीच्या वाटेमध्ये अनंत जोशीच्या पाठीमागे काम सोपवले भाऊराव पाटलांनी. काय, इसामुद्दीन तिकडून येत असताना चाळीस बेचाळीस गाड्या आहेत, कुठल्या गाडीत त्यांना बसलेला तेवढं आम्हाला सांगा, आम्ही काम करू म्हणले. आठ नंबरची गाडी पुढून आठ नंबरच्या गाडीवर आपल्या दोन अंगरक्षकासोबत बंदुका घेऊन त्याच्या हातात बिजलोट होती घेऊन इसामुद्दीन बसला म्हटले. बरोबर त्या गाडीला एक दोन तीन चार सहा आठव्या नंबरवर चांदणी निघत होती, चांदणी निघत होती, थोडा थोडा उजेड होत होता चांदणीचा. बरोबर गेल्यानंतर पहिल्यांदा रामराव पाटलांनी त्याच्यावर गोळी झाडायच्या ऐवजी बंदुकीचाच वार केला, असं कुंद्याला मारलं नुसतं, आणि त्याच्या हातातली बंदूक भाऊराव पाटलांनी हिसकावून घेतली. घेतल्यानंतर काय झालं माहिती आहे का, गोळी कुणी झाली नाही, फक्त तलवारीचे वार केले, बरच्याचे वार केले आणि त्याचा खून केला. एक साथी मारला गेला, दुसरा साथी पळून गेला.
हिसामुद्दीनची हत्या केल्यामुळं परिसरातील रझाकार जे आहेत ते प्रचंड चिडले आणि मग नंतरच्या कालखंडामध्ये त्यांनी भाऊराव पाटलांना संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र भाऊराव पाटील हे अत्यंत सावध होते. हिसामुद्दीनच्या हत्येनंतर भाऊराव पाटील जे आहेत ते आपल्या साथीदारांसह वागदरीच्या कॅम्पवर निघून गेले आणि वागदरीच्या कॅम्पवर भाऊराव पाटील निघून गेल्यामुळं आता रझाकारांना भाऊराव पाटील काही सापडले नाहीत, भाऊराव पाटलांचा बदला घेता आला नाही. पण नंतरच्या काळामध्ये रझाकारांनी भाऊराव पाटलांना ज्या ज्या लोकांनी आश्रय दिला होता त्या त्या लोकांना संपवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतं.
विशेषतः मुचळम या गावामध्ये शरणाप्पा पाटील जे होते, या शरणाप्पा पाटलाच्या वाड्यामध्ये काही दिवस भाऊराव पाटील गुप्तपणे राहिले होते. अर्थात या गोष्टीची माहिती जी आहे ती रजाकारांना झाल्याशिवाय राहिली नाही. आणि मग एके दिवशी अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रजाकारांनी संघटितपणे या मुचळम नावाच्या गावावर हल्ला केल्याचं दिसून येतं. सर्वप्रथम रजाकारांनी आपला मोर्चा मुचळमच्या शरणाप्पा पाटील यांच्या टोलेजंग वाड्यावर वळवला. वेळ सकाळी अकराची होती. पाटील घरात बसलेले होते. अचानक झालेल्या रजाकारांच्या हल्ल्यामुळं पाटील काहीच हालचाल करू शकले नाहीत. रजाकारांनी अगोदरच गावातील लोकांना पळवून लावले होते, त्यामुळं मदत कुठून मिळेल? वाड्याचा दरवाजा आतून बंद असल्यामुळं रजाकारांना वाड्यात प्रवेश करता येत नव्हता. रजाकारांनी वाड्याला आग लावली आणि बघता बघता ज्वालांचे लोळ भडकू लागले. बाहेर पडून रजाकारांच्या हातानं मरण्यापेक्षा अग्निदेवतेच्या स्वाधीन होणेच योग्य आहे असा पाटलांनी विचार केला असावा. पत्नी, दोन मुलं व नोकर अशा सात जणांचा त्या दिवशी जणू अग्निजोहरच झाला. त्या दिवशी पाटलाचे भाऊ काशीनाथराव पाटील परगावी गेले होते म्हणून वाचले. पाटलांची पाच वर्षाची पुतणी मात्र आश्चर्यकारकरित्या वाचली. त्याचे झाले असे की नुकतंच जेवण करून ती दारापुढे खेळत होती, पण अचानक झालेल्या रजाकारांच्या हल्ल्यामुळं घाबरून ती घरामागं पळाली आणि विलक्षण गोष्ट म्हणजे तेथील एका मुस्लिम कुटुंबाने तिला आपल्या घरात लपवले व त्यांचे प्राण वाचवले. अजूनही त्या जिवंत असून त्यांचे नाव गुणवंतम्मा असे आहे. असे हे मुचळमचे हत्याकांड अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाले. याचे कुठेही स्मारक नाही, पण पाटलांचा वाडा मात्र आहे. बाहेरचा भाग तसाच असून आतून मात्र डागडुजी केली आहे. मुचळमच्या घटनेनंतर सरकार दरबारी कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे रजाकारांना अधिकच जोर चढला. हिसामुद्दीनच्या हत्येमध्ये गोरट्यातील लोकांचा सहभाग होता असा रजाकारांचा समज झाला. गोरटा या गावावर दहा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सकाळीच हिसामुद्दीनच्या हत्येच्या सूडबुद्धीने पेटलेल्या अडीच हजारपेक्षा जास्त रजाकारांनी हल्ला केला. यामध्ये घोरवाडी, भालकी, हुमनाबाद, बसवकल्याण, हुलसूर, बेलूर, मेहकर अशा अनेक गावचे रझाकार होते. मोठ्या संख्येने हत्यारबंद रझाकार अचानक गावात घुसले व त्यांनी दिसेल त्यास मारण्यास सुरुवात केली. हिंदू लोकांचे आकस्मिक हल्ल्यामुळं पाचावर धारण बसली. ते गडबडले, त्यांना काहीच सुचत नव्हते. जो तो आपल्या घरांनी दडून जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत होता. रझाकार लोकांना घराबाहेर ओढत आणि ठार करत. नारायणराव मक्तेदार, रामराव पटवारी, बसप्पा मालेपाटील यासारख्या गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना देखील त्यांच्या वाड्यातून बाहेर ओढत आणून गावाच्या मध्यभागी असलेल्या लक्ष्मीच्या देवळापुढे मारले गेले.
आम्ही नारायणराव मक्तेदारांचे चिरंजीव अनंतरावांची भेट घेतली.
रझाकारांनी गोरटा या गावावर हल्ला केल्यानंतर पहिल्यांदा ज्यांच्या घरावर हल्ला झाला त्या घरासमोर आपण थांबलेलो आहोत. या गावचे मक्तेदार असलेले नारायणराव मक्तेदार यांच्या घरावर हल्ला केला गेला आणि नारायणरावांना घरातून ओढून आणून या ठिकाणी लक्ष्मीच्या देवळापुढे जे आहे ते ठार केलं गेलं. नारायणरावांचे चिरंजीव अनंतराव त्यावेळेस अवघ्या चार वर्षाचे होते आणि आपल्या आजोळी देगलूर या ठिकाणी असल्यामुळं ते या हल्ल्यातून वाचू शकले. त्यांना नंतरच्या काळामध्ये ज्या आठवणी सांगितल्या गेल्या त्या काही आठवणी आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या वडिलांना मारलं गेलं हे तुम्हाला नंतर केव्हा कळलं?
एक महिन्यानंतर कळालं. तेच असं तुमच्या वडिलाला मारलेत, वडिलाला मारलेत एवढं सांगितलं. सर्व लोक हे ते आमच्या आजोळी होतो त्यावेळेस आम्ही लहान होतो, तर त्यावेळेस आम्हाला ते बरोबर आम्हाला समजामध्ये येत नव्हतं. आता एवढंच कळालं की वडिलांना मारले, वडिलांना मारलं कळालं.
त्यावेळी अवघ्या चार वर्षाचे असलेल्या अनंतरावांना आजही आपल्या वडिलांच्या आठवणीनं कंठ दाटून येतो आणि डोळे पाणावतात. या घटनेत अनंतरावाप्रमाणे अनेक जणांचे छत्र हरवले. भीमराव पोलीस पाटील व त्यांच्या पत्नीने आपले मुले बसप्पा व अनेप्पा यांना वाचवण्यासाठी गोरट्यातील रझाकार सदर रसूल खा यास बेचाळीस तोळे सोने दिले. रसूल हा भीमराव पाटलाजवळ बसलेला होता म्हणून त्यांनी त्यावर विश्वास ठेवला, पण त्यांचे वा मुलाचे प्राण वाचू शकले नाहीत. रसूलने बाहेर जाऊन बेलूरच्या रझाकारांना पाठवून दिले. रझाकार वाड्यात शिरताच भीमराव पाटील आपल्या मुलांचे प्राण वाचवण्यासाठी धडपडू लागले. तितक्यात एका रझाकाराने बसाप्पाला मारले. समोरचे दृश्य पाहून पाटलीन चक्कर येऊन कोसळल्या आणि रझाकारांनी पाटलालाही ठार केले. दरम्यान पाटलाचा भाऊ व अनेप्पा या गदारोळात बाहेर पळाले. त्यांना तात्काळ बाहेर असलेल्या रझाकारांनी ठार केलं. या घटनेमध्ये गावातील अनेक स्त्रियांनी आपली अब्रू वाचवण्यासाठी विहिरीत उडी मारून जीव दिला. असं म्हणतात की गावामध्ये अशा बारा विहिरी आहेत आणि यापैकी अनेक विहिरीमध्ये पुढे मृतदेह जे आहेत ते आढळून आले. या घटनेचे गावातील एकमेव साक्षीदार मारुतीराव परीट. आजही त्यांना तो काळा दिवस जशास तसा आठवतो. आम्ही मारुतीरावांना बोलतं केलं आणि त्यांनी या घटनेच्या अनेक आठवणी आम्हाला सांगितल्या.
पुढारी होता ना इसामदीन, ते तिथला गावात चावडी, चावडी म्हणजे ते मिलिटरी आणून ठेवला पाच गाव राखायला.
हा. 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 हा.
तर ते घटना झालं, तेच फाईट करायला आम आमच्याबरोबर मुसलमानाकडून.
हा. हा. हा.
आमचे लोक एक गुरप्पा म्हणून होता, त्याला मारले गोली, उगाच गा साल शेताला जाता बरोबर दोघं खंड म्हणून मारून टाकले.
हा. हा. गुरप्पा बिरादार.
हां, ते मारल्यावर का करावं बाबा, आता सगळ्याला मारलेले, ते लोकाला सोडावं, आम्ही मरता.
हा. हा.
त्या एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सूर्य हे चैत्र मास अमास होतं, ग्रहण होतं गावात.
हा. हा. हा.
सगळे लोक ते हे खा खाऊन बसायला नऊला सुरू केले.
हा.
आता काय गोळी गोळीबार दन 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 गाव भोवताले सगळे दहा लो दहा गावचे लोक आले, मुसलमान मुसलमान येऊन लुटी केले, मारले.
हा हा रझाकार. हा
आज आम्हाला तितकी केलो, दोन तीन घंटे आम्ही मखाबला केलो माडीवर, आमच्या सावकारच्या माडीवर.
हा हा हा
ते हां
डुमणे सावकार.
डोमणे सावकार.
ते करून तीन घंटा मखाबला केलो.
हा
आता तर रात्री कोण मा असं करावं, धाकलं पोरं बाळं सगळं हजारो लोक तिथं, त्याला कसं करावं ते.
हा
आता ज्यांच्या जीवाला बदकं, पाणी नाही, मा पियाला खायला रोटी नाही, अजिबात स सगळं रात तमात जागले.
हा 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 हा
तर आता थोर लोक म्हटले इथं नको आता, त्याला कुठं तर न्यावा म्हणून रात्री चारला उठून गौंडगावला गेलो.
हा हा
रझाकारने का तर दोनशे वरे मारले, तर जखमी होत अडीचशे तीनशे लोक झालेत.
हा हा
हां, खतम, पा दोनशे लोक गेलेच.
हा हा किती दिवस तुम्ही म्हणजे गावाच्या बाहेर होतो?
हां, आम्ही सहा महिने सहा महिने.
सहा महिने. दहा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गोरटा या गावामध्ये अनेक कौर्याच्या परिसीमा गाठणाऱ्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. एक अत्यंत आश्चर्यकारक घटना, ज्या घटनेचे साक्षीदार आहेत बाबूराव, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. एक दैवी योग म्हणून हे त्या सगळ्या हल्ल्यातून वाचले. यांच्या आईचं नाव होतं बसम्मा. बसम्मा त्यावेळेस गरोदर होत्या आणि नऊ महिने भरून गेलेले होते. बाळंतपणासाठी बसम्मा आपल्या भावाकडे आलेल्या होत्या आणि त्या आल्यानंतर त्या दिवशी अचानक रझाकारांनी या गावावर हल्ला केला आणि गावावर हल्ला केल्यानंतर बसम्मा यांच्या भावाला ज्यावेळेस रझाकार घरातून बाहेर ओढत होते त्यावेळेस आपल्या भावाला वाचवण्यासाठी त्या माऊलीनं आपल्या भावाला पाठीमागे घेतलं. बसम्मा यांनी आपल्या भावाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्या समोर होऊन रझाकारापासून आपल्या भावाचा प्रतिकार जे आहे त्या करू लागल्या. एका क्रूर रझाकारानं बसम्मा यांना बाजूला ओढलं आणि त्यांच्या पोटावर जो आहे तो लेक लात मारली आणि ती लात मारल्याबरोबर दैवी योगानं हे मूल जे आहे ते बाहेर पडलं. मात्र ती माऊली जी आहे ती गतप्राण झाली. ही वीरमाता बसम्मा यांचे पुत्र असलेले हे बाबूराव आहेत. ज्यावेळेस आम्ही यांना विचारलं की तुमची तब्येत एवढी साधारण कशी आहे, त्यावेळेस त्यांनी दिलेलं उत्तर अत्यंत हृदयद्रावक असं आहे. ते म्हणतात, माझ्या आईचं दूधच मला प्यायला मिळालं नाही, त्यामुळे मी कदाचित असा असेन. अर्थात ज्या मुलाला आपल्या आईचंही दूध मिळालं नाही, पण ज्या माऊलीनं खऱ्या अर्थानं आपल्या भावाच्या रक्षणासाठी आपले प्राण दिले, अशा वीरमातेचा हा पुत्र आहे. आणि अजूनही गोरटा या गावामध्ये हे रहिवासाला असून हे यांना आता मुलंबाळं आहेत.
गोरट्यात महादप्पा डुमने यांचा तीन मजली मजबूत व भव्य वाडा होता. त्यावेळी इतर कोणत्याही इमारतीपेक्षा वाडा उंच व विस्तारानं मोठा होता.
या सर्व हल्ल्यामुळं गावामध्ये एकच गोंधळ उडाला आणि लोक वाट दिसेल तिकडे आपला जीव वाचवण्यासाठी धावू लागले. आणि त्यातील काही दैवी लोकांनी, दैवी यासाठी की कारण त्या राक्षसरूपी रजाकारांपासून वाचण्यासाठी गावामध्ये आता एकच ठिकाण उरलं होतं, ते ठिकाण म्हणजे महादप्पा डुमने सावकारांचा वाडा. डुमने सावकार हे परिसरातील प्रसिद्ध सावकार होते आणि असं असलं तरी ते दानशूर म्हणून ओळखले जात होते. डुमने सावकारांचा हा भव्य वाडा आहे आणि या वाड्यामध्ये गावातील जवळपास साडेआठशे लोकांनी आश्रय घेतला. काही बहादर तरुण होते, या तरुणांना प्रशिक्षण दिलेलं होतं. आता रजाकारांच्या हातून मरण्यापेक्षा हा वाडा लढवावा, या गावातील लोकांना वाचवावं असा निर्णय घेतला आणि या बहादर तरुणांनी मग वाड्यावर अनेक ठिकाणी मोर्चे बांधायला सुरुवात केली. वास्तविक पाहता हा किल्लेवाजा वाडा आहे आणि या किल्लेवाजा वाड्यामध्ये सुरुवातीपासूनच सुरक्षिततेची पूर्ण काळजी जी आहे ते घेतल्याचं दिसून येतं. या वाड्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला मोर्चे बांधण्यासाठीच्या जागा ज्या आहेत त्या दिसून येतात आणि त्या ठिकाणी बहादर तरुणांनी आता आपल्या बंदुकी रोखून थांबले आणि त्या ठिकाणी हे बहादर तरुण थांबल्यानंतर मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये रजाकारांनी अचानक या वाड्यावर हल्ला केला. वास्तविक पाहता रजाकारांना असं वाटत होतं की हे सावकार जे आहेत या सावकारांचा वाडा लुटावा, संपत्ती जी आहे ती सगळी पळून लावावी, यासाठी या तरुण यासाठी या रजाकारांनी या वाड्यावर हल्ला केला. मात्र मधून वाड्यातून तीव्र असा प्रतिकार जो आहे तो सुरू झाला. या बहादर तरुणांनी वाड्यातून फायरिंगला सुरुवात केली आणि बघता बघता अनेक रजाकारांना यांच्या गोळ्याचा शिकार व्हावं लागलं. ज्यावेळेस गोळ्या चालू लागल्या त्यावेळेस मात्र रजाकारांना माघार घेणं भाग पडलं आणि रजाकारांनी मग आपले मोर्चे जे आहेत ते सांभाळले. हळूहळू रझाकार जे आहेत ते मागे गेले आणि मशिदीजवळ काही चिंचेचे झाडं होते, त्या चिंचांच्या झाडावर चढून रजाकारांनी त्या ठिकाणावरनं मग फायरिंग करायला सुरुवात केली. विशेषतः उंच जी घरं होती त्या उंच घरांवर आश्रय घेऊन रजाकारांनी या वाड्यावर फायरिंग सुरू केली. तरीही बहादर तरुण जे आहे ते मागे हटत नव्हते आणि दिवसभर चाललेल्या घनघोर लढाईमध्ये एकही इंच रजाकारांना पुढे सरकू दिला गेलं नाही आणि पूर्णपणे साडेआठशे लोकांना जीवदान देणारा वाडा म्हणून हा वाडा नोंदवावा लागतो.
दिवसभर घनघोर लढाई झाली आणि या घनघोर लढाईनंतर ज्यावेळेस अंधार पडू लागला त्यावेळेस मात्र रजाकारांनी आपले हल्ले जे आहेत ते थांबवले, आपली फायरिंग जी आहे ती बंद केली आणि रझाकार अट्टरगा व इतर गावावरनं या हिंदूंना मदत मिळेल, आपल्यावर हल्ला केला जाईल या भीतीपोटी रझाकार आपापल्या गावी जे आहेत ते परतले. आणि रझाकार आपापल्या गावी परतल्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी रझाकार दुप्पट ताकदीनं आपल्या गावावर हल्ला करतील अशी भीती जी आहे ते या वाडीतील तरुणांना वाटू लागले. आपण पुढची लढाई या रझाकारांच्या विरोधामध्ये लढू शकत नाही, त्यामुळं आता जर प्राण वाचवायचे असतील तर या वाड्यातून आपापल्या सोयऱ्याधाऱ्यांच्या गावी निघून जाणं योग्य आहे असं या लोकांना वाटू लागलं. आणि नागप्पा हलंबरे यांच्या नेतृत्वाखाली, महादेवप्पा डुमने यांच्या नेतृत्वाखाली या वाड्यातील लोकांनी रात्री दोनपासून आपापल्या पाहुण्यांच्या गावी जायला सुरुवात केली आणि रात्रभर हे लोक जे आहेत ते वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन त्यांनी आश्रय घेतला.
आणि सुरू झाला या गावातील हिंदूंचा वनवास. पुढचे सहा महिने हे गाव ओस पडले होते.
अर्थात दुसऱ्या दिवशी दुप्पट ताकदीनं अपेक्षेप्रमाणे रझाकारांनी परत या गावावर हल्ला केला. डुमने सावकारांच्या वाड्यावर रझाकार जे आहेत ते चालून आले आणि या रझाकारांनी फार त्वेषानं परत फायरिंग जे आहे ते करायला सुरुवात केली. मात्र एक तास फायरिंग करूनसुद्धा डुमने सावकारांच्या वाड्यातनं कोणताही प्रतिकार होत नाही हे पाहिल्यानंतर मात्र या लोकांना असं वाटू लागलं की वाड्यामध्ये कोणी नाही आणि खरोखरच वाड्यामध्ये कोणीही नव्हतं. आता मात्र रझाकारांना आनंद झाला. रझाकारांनी आनंदानं हा वाडा जो आहे तो ताब्यात घेतला. त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडणं लागली की हा वाडा कोण जास्त लुटेल. अर्थात डुमने सावकार हे परिसरातील प्रसिद्ध सावकार असल्यामुळं प्रचंड संपत्तीचे धनी होते आणि हा वाडा लुटण्यासाठी रझाकारांनी एकच कल्लोळ जो आहे तो माजवलेला आहे. हा वाडा तीन फूट खोदला गेला आणि जी संपत्ती हाती लागेल ती संपत्ती आपापल्या गावी जी आहे ते घेऊन जाण्यास या रझाकारांनी प्रारंभ केला.
शेवटी वाड्याला आग लावली गेली. हा वाडा कित्येक दिवस जळत होता. वाड्याचा वरचा भाग पूर्ण जळाला असून लोखंडी बीम मात्र शाबूत आहेत. आपल्यावरील जखमा दाखवत आजही तो उभा आहे.
अर्थात हा वाडा जो आहे तो हैदराबाद मुक्तीसंग्रामातील एक अत्यंत महत्त्वाचं स्मारक आहे आणि गोरटा हे हैदराबाद मुक्तीसंग्रामातलं खऱ्या अर्थानं जालियनवाला बाग आहे.
गोरट्याच्या अमानुष हत्याकांडाच्या तीव्रतेचे आपण यावरूनही अनुमान लावू शकतो की पोलीस ॲक्शननंतर ज्येष्ठ गांधीवादी नेते विनोबा भावे यांनी गोरट्याला भेट दिली आणि हे गाव पूर्वपदावर येण्यासाठी प्रयत्न केले. गोरट्याच्या अमानुष हत्याकांडाची छाया आजही येथील लोकांच्या चेहऱ्यावर पाहावयास मिळते. शरीरावर झालेली जखम दुरुस्त होते, पण व्रण कायम राहतो. त्याप्रमाणेच गोरटा हे गाव त्या घटनेच्या कटू आठवणी आपल्या अंगाखांद्यावर घेऊन आजही उभं आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद संस्थानाला स्वातंत्र्य मिळाले. स्वामीजींच्या नेतृत्वाखाली हा लोकलढा जो आहे तो यशस्वी झाला. हैदराबाद संस्थानात खऱ्या अर्थानं मुक्तीची पहाट उगवली.
एवढी महत्त्वाची घटना या गावामध्ये घडलेली असूनसुद्धा या गावामध्ये आजपर्यंत कुठलंही स्मारक नव्हतं. पण दोन हजार पंधरापासून या गावामध्ये या घटनेच्या स्मरणार्थ स्मारकाचं काम सुरू झालेलं आहे.
खूप उशिरानं का होत नाही, पण या दुर्लक्षित हुतात्म्यांचं स्मारक होत असून येथे भारताचे तत्कालीन गृहमंत्री पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा बसवला जात आहे. अर्थात ही समाधानाची बाब आहे. आमच्या या प्रकल्पामध्ये ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी मारुतीराव परीट व यशवंतराव सायगावकर तीन दिवस आमच्यासोबत फिरले. गोरटा, मुचळम, होनाळी, तगलूर या सर्व गावातील ग्रामस्थांनी आपुलकीनं सहकार्य केले. सर्वांचे खूप खूप आभार. हैदराबाद मुक्तीसंग्रामातील सर्व ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शहीदों के चिताओं पर जुटेंगे हर बरस मेले, शहीदों के चिताओं पर जुटेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही नामो निशां होगा, वतन पर मरने वालों का यही नामो निशां होगा.